फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही. म्हणजे आणि अध्यक्ष महोदय, म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय suresh dhas तुम्हाला तीनशे कोटी दिले धस होतो, परंतु नंतर मी या सगळ्यांची साहेब मन जिंकली, मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब, राहिलेले पैसे. आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी, मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार, ते आपल्याला आणि एस एस साहेबाला बोलेल, तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा, एवढी आपल्याला प्रामाणिक विनंती करतो. आणि साहेब याच्यामध्ये आम्हाला ज्या कालावधीत दोन हजार तेराच्या पुढं फडणवीस साहेबांनी मदत केली, रामदास कदम या खात्याचे मंत्री होते, मला वाटतं ते खातं आता पंकजाताईंकडे आहे, त्या खात्याने मदत केली, त्याच्या परवानगीच्या बाबतीत मदत केली. आणि अध्यक्ष महोदय, म्हणजे आता इथं पण अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आदर आदर साहेब, कधी कधी मी स्वप्नात सुद्धा चावळू नये अशी अवस्था माझी झाली. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, जवळपास दोन हजार चौदाला मी पडलो तर दोन हजार चोवीस पर्यंत या खुंटेफळ साठवण तलावावर तुम्ही जे बसलेला आहात याच्यात फक्त दोन टक्के काम झालं आणि मी निवडून आल्यावर तेवीस टक्के काम झालं आत्ता. आणि हे काम का झालं? देवेंद्रजी फडणवीस होते, पंपिंग मशिनरी असेल ज्याची एका दिवसात आपण सांगितल्याच्या नंतर आणि एस एस एका दिवसात परवानगी मिळाली. आणि हे एवढं मोठं काम साहेब चाळीस टक्के काम झालंय आणि तुमच्या हस्ते बोगद्याचं सुद्धा आता शुभारंभ झालेला आहे. आमची विनंती आहे, आपण साहेब तीनशे कोटी दिले, एका शब्दावर दिले, रिअप्रोप्रिएट करून दिले, एकाहत्तर कोटी रुपये खुंटेफळ आणि कुंभेफळ या दोन गावाला लागताय, बाकीचे पैसे हे कॉन्ट्रॅक्टर लोकांना शेतकऱ्यांना द्यायचे आहेत, तेवढे पैसे आपणच दिले साहेब. आपण स्वतः म्हणजे ह्याच्यामध्ये सभागृहामध्ये सांगितलं बिनधास्त, suresh dhas तुम्हाला तीनशे कोटी दिले आणि ते रिअप्रोप्रिएट करून दिले सुद्धा, त्याच्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आदरणीय साहेब, विठ्ठलराव तांदळे यांचा एक सत्कार करायचा आम्हाला, तो तुमच्या भाषणाच्या साहेब एमसी मराठवाड्याला दिले, त्यातलं एक पॉईंट अडुसष्ट आम्हाला आलं. पोलावरमच्या अगेन्स्ट सात टीएमसी पाणी अजून तिकडेच अडकवलंय, ते एक दिलं, नऊ पॉईंट सहासष्ट दिलं. तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणारे. आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा devendra fadnavis याच नावाकडून आहे, आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही, मिळणार बी नाही. फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही. म्हणजे मला चार टीएमसी मिळालं तर पलीकडे जाता येईल. आणि साहेब माझी दुसरी मागणी आहे, तुम्ही प्रशांत बंब साहेबाची योजना एका झटक्यास केली, हे तुमचा लाडका आहे, तसा मी सुद्धा लाडका आहे ना साहेब, मी खरंच लाडका आहे साहेबांचा. ला, साहेबांनी खूप माझे लाड केलेले आहेत. मला तीन पॉईंट सत्तावन्न टीएमसी पाणी शिरूर आणि पाटोदा तालुक्याला द्या, म्हणजे झालं. त्या दो आणि ते बी जायकवाडीतनं द्या साहेब, नसलं तर प्रकाश दादाकडनं द्या. प्रकाश दादा आहेच, सांगवी आहे ना, सांगवीतून उलट नाही म्हणत मी, साहेबांना ज्ञान आहे. साहेब तुम्हाला म्हणजे कृष्णा तंटालावाद म्हणजे काय, सगळ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. आम्ही काय मजप आमराने तुमच्या पुढं काय मांडावे, आमची काय अवकात आहे. सगळे ज्ञानी, सर्व ज्ञानी आपण आहात. सांगलीपासून कुंभी, कासारी, ताकाळी, तिथून पाणी कुठं येतंय, उजनीमध्ये कसं येतंय हे तुम्हाला माहिती आहे. प्रवीणसिंह परदेशी साहेबांनी एक आयडिया तुम्हाला पुराच्या वेळेस दिलती, आलमट्टी सुद्धा तुम्हाला तोंडपाठ आहे. मी काय सांगू तुम्हाला, तुम्ही आणि ठरवलं आणि एसीएस साहेबांना ऑर्डर दिली की माझी तेवढी योजना झाली असं मी मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.